भल्या भल्यांना जाऊन विचार.
Gautami पाटीलचा तुफानी डान्स सुरू असताना प्रेक्षकांमधील हुल्लडबाज तरुणांमुळे गर्दी अनियंत्रित झाली. चांगल्या कार्यक्रमात विघ्न निर्माण झालं. त्यामुळे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार चांगलेच संतापले.
जे बसले कार्यक्रम सुरू होईल. ए खाली व्हायचं, ए पैसा खाली
अगदी स्टेजवर येऊन त्यांनी शिवीगाळ केली. राज्याच्या मंत्रिमंडळातील मंत्री स्टेजवर काय बोलला हे आता तुम्हीच ऐका.
ए पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची लाठी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस. तुझ्या पाहिला तो कार्यक्रम तू का माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या.
पोलिसांना थेट लाठीचार्जचा आदेश देताना अब्दुल सत्तार यांनी अपशब्द वापरले, अगदी बापही काढला. त्यामुळे विरोधकांनी अब्दुल सत्तार यांच्यावर टीकास्त्र डागलं. हेच सरकारचं चरित्र असल्याचा घाणाघात संजय राऊतांनी केला. तर हीच अब्दुल सत्तार यांची संस्कृती असल्याची टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केली आहे.
आताच्या या गद्दार लोकांच्या डोक्यामध्ये सत्तेची मस्ती आणि हवा गेलेली आहे. पोलीस आपले बटीक आहे अशा पद्धतीनं ते वागतायत आणि ज्या पद्धतीनं भाषा वापरली ती भाषा आपल्या संस्कृतीला शोभणारी नाही, परंतु सत्तारांच्या संस्कृतीला ती शोभणारी आहे.
गोष्टी ज्या आहेत हे या सरकारचे चरित्र आहे. किती वेळा त्या माणसावर बोलायचं? बोलावं ना, त्यांचे प्रवक्ते आहेत ते बोलतील. महाराष्ट्रात इतरसुद्धा अनेक राजकीय पक्ष आहेत, महिला आहेत, त्या बोलतील ना, आम्ही बघू ना त्याचं काय करायचं.
अब्दुल सत्तारांच्या शिवराळ भाषेमुळे शिवसेनाही बॅकफूटवर गेली. शिवराळ भाषेमुळे टीका सुरू झाल्यानं अब्दुल सत्तार यांच्यावर अखेर दिलगिरी व्यक्त करण्याची वेळ आली.
कार्यक्रमामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम आणि विशेषतः उद्ध्वस्त त्याला उधळण्याचा कामाचा काही लोकांचा कट होता, त्या पाच पंचवीस लोकांचा, त्यांना कंट्रोल करण्यासाठी आमची ग्रामीण भागाची जी बोली आहे त्या शब्दामध्ये मी बोललो आणि याच्याबद्दलही कोणाच्या मनामध्ये काही थोडीफार शंका कुशंका झाली असेल तर मी निश्चित त्याची दिलगिरी व्यक्त करेन. परंतु ही जी परिस्थिती आहे, वीस हजार महिला होत्या, लहान मुलं होते, पासष्ट हजार जनता होती, अशामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी हे जे केलेली हुल्लडबाजी आहे हे भविष्यामध्ये करू नये ही माझी हात जोडून त्यांनाही विनंती राहील.
अब्दुल सत्तार या आधीही अनेकदा वादग्रस्त वक्तव्य करून वादात अडकले आहेत. आता तर त्यांनी थेट पोलिसांना लाठीचार्ज करण्याचा आदेश द्यायला सुरुवात केली आहे. यामुळे झालेल्या टीकेनंतर तरी अब्दुल सत्तार काही धडा घेतील का असा प्रश्न आता निर्माण झालाय. Bureau report, news eighteen Lokmat.